पहले भी हम जीते थे,
आज भी हम जीतेंगे.
अरे पहले भी हम जीते थे, अरे आया है भाई आया है,
आज भी हम जीतेंगे. लाल बावटा आया है.
अरे आया है भाई आया है,
लाल बावटा आया है.
अरे मोदी अंबानी सरकारचा, अरे मोदी अंबानी सरकारचा, अरे खाजगी करून करून देश दिवाळखोरीला लावणाऱ्या सरकारचा, अरे अमेरिकेपुढे लोटांगण घेणाऱ्या मोदी सरकारचा, अरे अमेरिकेपुढे लोटांगण घेणाऱ्या मोदी सरकारचा, अरे शेतकऱ्याच्या आत्महत्या बघत बसणाऱ्या फडणवीस सरकारचा, शेतकऱ्याची आत्महत्या बघत बसणाऱ्या फडणवीस सरकारचा
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो.
त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्याच्याबद्दल त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
उपस्थित सर्व कॉम्रेड्सला लाल सलाम करतो. आम्ही वैद्यकीय प्रतिनिधी संघटना राज्य पातळीवर MSMRA आणि देश पातळीवर FMRAच्या अंडर काम करतो. आम्हाला हे कामगार कायदे लागू होतात. तुमच्यासारख्याच आमच्याही मागण्या आहेत की कामगार कायद्यामध्ये केलेले बदल माघार घ्यावे शासनाने आणि कामगार कायद्यांचं संरक्षण झालं पाहिजे. इतक्या वर्षाचा लढा देऊन उभं केलेले हे कामगार कायद्यांचं संरक्षण झालं पाहिजे, आपल्या सगळ्यांची मागणी आहे. त्याचबरोबर आमचेही किमान वेतन आणि 10,000 रुपये पेन्शनची मागणी आहे. त्याचबरोबर शुगर बीपीच्या गोळ्या किंवा कॅन्सरवरच्या दुर्धर आजाराच्या गोळ्या आहेत त्या GST मुक्त झाल्या पाहिजेत. आता नवीन टेक्नॉलॉजीनुसार इलेक्ट्रॉनिक गॅजेट वापरून मोबाईलमध्ये ॲप इन्स्टॉल करून टॅबमार्फत आमच्यावर GPS मार्फत लोकेशन ट्रॅक केलं जातं. त्यामुळे आमच्या व्यक्तिगत जीवनात ढवळाढवळ केली जाते आणि झूम मिटिंग, गुगल मिटिंग असे मिटिंग्स घेऊन सकाळ संध्याकाळ आम्हाला त्रास दिला जातो. त्यामुळे आमचा व्यक्तिगत वेळ आणि कौटुंबिक वेळ वाया जातो, त्यालाही आमचा विरोध आहे. त्याचबरोबर महिना केरला क्लोजिंगच्या नावाखाली आम्हाला मानसिक छळ केला जातो, याही गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. त्याचबरोबर डॉक्टरांना संरक्षण दिलं गेलं पाहिजे, ऑनलाईन औषध विक्री बंद केली पाहिजे आणि जी बनावट औषधं बनवली जात आहेत त्या सगळ्या कंपन्यांना टाळा ठोकला पाहिजे. आणि काही मेफेड्रोनसारखे किंवा म्यावम्यावसारखे काही समाजघातकी रसायनं बनवली जात आहेत तर त्यामागील सूत्रधार जे कोणी असतील त्यांना जन्मठेपेसारख्या शिक्षा सुनावण्यात याव्या, कारण त्यांच्यामार्फत महाराष्ट्र बिघडवण्याचा आणि तरुण पिढी नासवण्याचं एक मोठं षडयंत्र आहे. या गोष्टी कुठे थांबल्या पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला आंदोलनाचा अधिकार अबाधित राहिला पाहिजे. पूर्वी आंदोलन करण्यासाठी 14 दिवस आधी निवेदन दिलं जायचं आणि मग आंदोलनं केली जायची, पण आता ती मुदत 6 महिन्या 6 आठवडे आधी द्यावी लागते आणि ते निवेदन जर विचारात घेतलं गेलं तर आपल्याला आंदोलन करता येत नाही. म्हणजे हे सरकार कसं आहे, ज्या मागण्या आपल्या नाहीत त्या मागण्या बळच आपल्या नशिबी थोपवल्या जात आहेत. आता कृषी कायदे केले त्यांनी शेतकऱ्यांना न विचारताच, कामगार कायद्यामध्ये बदल केले आपले कामगार प्रतिनिधी उपस्थित नसताना, त्याचबरोबर लाडक्या बहिणीची योजना आणली कुठल्या बहिणीची मागणी नसताना. आता शासनावर त्याचा काय बोजा पडतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता तो शक्तीपीठाचा घाट घातलाय, यातनं नेमकी कोणाला शक्ती मिळणार आहे, कोणाच्या ताटातील पीठ कोणाच्या घशात जाणार आहे हे सगळ्यांना माहिती आहे. जनता आता येडी राहिलेली नाहीये. ऑनलाईन AIच्या माध्यमातून सगळी माहिती सर्वांना मिळते. हे म्हणजे असं झालं की बायकोनं आपल्याला म्हणावं की तुम्हाला सगळ्यांना आवडतो म्हणून मी कारल्याचा हलवा केलाय, याचा अर्थ आपली बायको सुकरण नाही आहे किंवा आपली बायकोची चॉईस चुकलेली आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की आमच्या कामगार आंदोलनाला सगळ्या समाज घटकांना समर्थन दिलं पाहिजे, कारण आजच्या दिनाच्या शोधामध्ये आपल्या सगळ्यांना बऱ्याच गोष्टींना फेस करावं लागतंय. शैक्षणिक दर्जा खालावलाय, शिक्षक भरती होत नाही, विद्यार्थ्यांचं भविष्य डगमगलेलं आहे, पेपर फुटीचं सत्र थांबायला तयार नाही, MPSC UPSC सारख्या स्पर्धा परीक्षांचं नियोजन नाही आहे व्यवस्थित, त्यातून कसं बसं जो यादीमध्ये सिलेक्ट होतोय त्याला लॅटरल एंट्रीचा छेद दिला आहे. त्याचबरोबर ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सारखे काही ऑनलाईन शॉपिंग्स आहेत, त्याच्यामुळं कपड्यांचे व्यापार, फुटवेअरवाले किंवा मोबाईल शॉपवाले धंदे निवांत बसलेले आहेत. शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाही. हां, एक तर रोजगार निर्मिती होत नाही आणि झाली तर त्यामध्ये त्या अग्निवीर सारख्या तात्पुरत्या योजना काढलेल्या जात आहेत. त्यामुळं आपल्या सगळ्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, आपल्या सबलीकरणासाठी शासनानं काम केलं पाहिजे. स्त्री सबलीकरणाचा निवाडा आपला सरकार देतो, पण या 10 वर्षामध्ये 7% महिलांनी नोकरी सोडलेली आहे, स्त्री सुरक्षित नाही आहे. त्यामुळं मी आपल्या सगळ्या आंदोलनाच्या मार्फत शासनाला विनंती करतो की त्यांनी थोडं चिंतन आणि मनन करून, नुसती मन की बात करून उपयोग नाही, जनतेच्या मनात काय आहे याचा विचार केला पाहिजे. जय हिंद, लाल सलाम. हा निवेदन. ओके.